चल सावकाश चल. अच्छा. होय. आज रविवार आहे. रविवारी सगळंच स्लो लिव्हिंगमध्ये चालतं. रोज मम्मी जाते बैलांना रानात घेऊन, त्यांना रानात लावायला, ज्याला आमच्याकडे म्हणतात. आज मम्मीला मी म्हटलं की तू नको जाऊस, मला सुट्टी आहे, माझ्याकडे काय दिवसभराचा वेळ आहे, तर मी जाते. म्हणून मी आणि बाबा निघालो आहे. मी बैलांना राजूला आणि सोन्याला रानात सोडणार आणि परत येणार. बाबा तिथे थांबतील, मग दुपारी परत आणायला जाऊ.
खायला नाही तर बोकायला लागतं तुला जो दाट के म्हणून बा. तुझ्या सकाळी दोन वाजता मारलं.
आपण कलबाच्या मळीवरती आलोय आणि इथे पण शेती आता पालवी धरायला लागली आहे. सावकाश सावकाश चल, सावकाश. राजूवर आम्हा सगळ्यांचा थोडासा जास्तच जीव आहे, म्हणजे सोन्या पण आम्हा सगळ्यांचा लाडका आहे, पण राजू आम्हा सगळ्यांचं छोटंसं बाळ आहे. तो खूप लहान होता, पाच वर्षांचा, तेव्हा आमच्या घरी आणला होता आम्ही आणि तेव्हापासून आत्तापर्यंत त्याच्या रूपानं लक्ष्मी घरात चालत आली आहे असं सगळेजण म्हणतात.
हा खा होता खा जरा पाणी पिलं.
कारण राजू जेव्हापासून घरी आला तेव्हापासून घरात धनधान्याला बरकत यायला लागली. त्याच्या आधी पण आम्ही शेती करत होतो, तेव्हा आमच्याकडे गुरं नव्हती. तर पण राजू आल्यानंतर सगळंच बदललं. तर त्यामुळे तो सगळ्यांचा लाडका आहे. त्याला जरा काही झालं ना तरी सगळ्यांचा जीव कासावीस होतो. सोन्या पण आमचा सगळ्यांचा लाडका आहे, पण सोन्या ना आम्हाला मारायला येतो, तर त्याच्यामुळे मी त्याच्या फार जवळ जात नाही. राजू तसा नाही आहे, राजू खूप प्रेमळ आहे. हा बघा, हा आमचा पर्याय आणि त्याचं पाणीसुद्धा भरपूर म्हणजे भरपूर कमी झालं आहे, कारण पाऊस दोन तीन दिवस झाले कमी झाला झाला आहे. पण तुम्हाला जी पिंगाणी दाखवली ती शेताच्या जवळ आली होती, याचा अर्थ पाऊस पडण्याची शक्यता आहे. कालपासून जे आश्लेषा नक्षत्र चालू झालंय, तर आता बघूया. पक्ष्यांचे आवाज ऐका बॅकग्राऊंडला किती सुंदर येत आहेत.
हा. हा.
आपण जर जास्त जवळ गेलो तर राजू आणखीन पुढे जाईल, त्याला खाण्यात डिस्टर्ब नको करायला. आपण इथूनच त्याला बघूया. हे आहेत माझे आजोबा, हा आहे आमचा सोन्या, हा आमचा राजू आणि ही Mi Vishakha. आम्ही आता शेकार भाटल्यामध्ये आलोय आणि इथे एवढं सुंदर गवत रुजून आलंय. सगळीकडे जिकडे पाहावं तिकडे सगळीकडे हिरवळच हिरवळ दिसतीये. अजून गवत तेवढं मोठं नाही झालेलं, भरपूर मोठं होतं गवत आणि कोवळं कोवळं गवत आहे, कोवळा चारा आहे, तर त्यामुळे राजू आणि सोन्या खूप आनंदानं अगदी ताव मारून खातायत.
हा. हा.
आणि इकडे आजोबा आहेत, तिथे दोघांवर लक्ष ठेवतायत. दोनच गुरं आहेत तरी पण रानात त्यांना सोडायला यावं लागतं, कारण खूप मस्ती करतात. दिसतात तेवढे साधे नाही आहेत, पण आपले आहेत ना म्हणून चालतं.
हा.
इथे कुठेतरी जवळच मोर आहे, कारण तो ओरडण्याचा आवाज मला आत्ताच आला. दिसला तर किती बरं होईल. गेल्या वर्षी आम्ही पप्पांसोबत आलो होतो, मी, वेदू, राही, तर तेव्हा आम्हाला एक मोर दिसलेला. ऐकला मोराचा आवाज? इतके सुंदर व्ह्यूज आहेत, इतका सुंदर निसर्ग, इतकं सुंदर ग्रीनरी आहे ना इथे की तुम्हाला फोटोज काढल्याशिवाय राहणारच नाही. म्हणजे उगाच जातात लोक थायलंडला, पॅरिसला, आणखी कुठे कुठे. अरे कोकणात या, तुम्हाला जागोजागी पावसाळ्यामध्ये इतका सुंदर निसर्ग दिसेल, इतकं सुंदर वातावरण आणि इतके सुंदर सुंदर फोटोग्राफ्स येतील ना की तुम्हाला दुसरीकडे कुठे जाण्याची गरजच पडणार नाही आहे. मी पण आता काही फोटोज काढले, खूप छान आलेत. राही असती ना तर तिने पण आणखीन छान छान पोजमध्ये फोटो काढले असते. तो मोर दिसला तर बरं होईल, कारण आता मला पण घरी जायचं आहे, अजून देवाची पूजा पण बाकी आहे. दुपारी मम्मी येईल ना राजूला आणि न्यायला, तेव्हा आपण पुन्हा येऊ आणि तेव्हा पुढे कंटिन्यू करू. पण तिथे जाऊन एक फोटो तर मी नक्कीच काढणार आहे त्या खैराच्या वनामध्ये. बाबा मला केव्हापासून सांगतायत घरी जा, घरी जा, दुपारी वाटल्यास बैल आणायला ये, पण मला इथून जाण्याची इच्छाच होत नाही आहे. म्हणजे निसर्ग एवढा आवडतो मला की कधी कधी ना त्याच्यासाठी शब्द पण कमी पडतात. आणि खरंच मी खूप नशीबवान आहे, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की कोकणात माझा जन्म झाला आहे. स्वामींनी मला कोकणात राहण्याची संधी दिली आहे. आणि तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये असं लिहिलेलं असतं किंवा बोललेलं असतं की त्यासाठी जन्म कोकणात घ्यावा लागतो. तर जन्म कोकणात ह्यासाठी घ्यावा लागतो की तुम्हाला निसर्ग शोधण्यासाठी बाहेर पडावं लागत नाही. तुम्ही घराच्या बाहेर एक पाऊल टाकलत की निसर्ग अगदी हात पसरवून तुमचं स्वागत करत असतो. आणि हा आनंद माझ्या चेहऱ्यावरून आता तुम्हाला दिसत असेल. मम्मी घरात वाट बघत असेल माझी की ही पोरगी येत का नाही आहे, पण काय करू, मला इथून ना जाण्याची इच्छाच होत नाही आहे. निसर्गापेक्षा दुसरा मोठा असा कोणताच देव नाही असं मला नेहमीच वाटत आलं आहे. कारण निसर्ग, प्रकृती, पंचतत्व यांपासून आपण बनलेलो असतो. आणि ते जर ती पंचतत्व जेव्हा आपल्या अशी समोर उभी असतात ना, सगळी सुख पायाशी टाकून उभी असतात. No words, literally no words. या कधीतरी कोकणात. कोकणातले असाल तर तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, पण कोकणातले नसाल ना तर हमखास कोकणात या.
सुख काय असतं ना ते तुम्हाला नक्की अनुभवायला मिळेल. आत्ता तर कोकणात गणपतीची तयारी चालू झाली आहे, कारण गणेशोत्सव थोड्याच दिवसांवर येऊन ठेपला आहे. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते तेव्हा तारीख आहे तीन ऑगस्ट आणि सत्तावीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या घरी आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर त्यामुळे आपल्याकडे पण गणपती येणार आहे. त्यानिमित्ताने तरी कोकणात नक्की या. कोकणातला गणेशोत्सव जगावेगळा असतो, जगात भारी असतो. फक्त तो मोर एकदा दिसला ना तर बरं होईल. सुट्टी असून पण आज सकाळी मी सव्वा पाच साडेपाचच्या दरम्यान मला जाग आली आणि मी काही झोपले नाही. मी उठले, पिण्यासोबत खेळत होते आणि बाबांना बैल सोडताना बघून माझ्या असं असं डोक्यात आलं की आज मी जाते आणि खरंच कदाचित निसर्गाने बोलावलं असेल म्हणून येणं झालंय. बघा एंट्री कशी एंट्री झाली तुमची. काल घड्याळ ते घातलंच नाहीतच
खिशात आहे, पावसातून घालीत नाही.
खिशात, काय एका रांगेत नाही. बारा वाजून गेलेत, अजून माझ्या अंघोळीचा काहीही पत्ता नाही आहे. मी घरी गेले तर तेव्हा वेदू म्हणाला, दीदी आज मी पूजा करतो. म्हटलं ठीक आहे, तू पूजा कर. मी तोपर्यंत थोडंसं किचन आणि बाथरूम साफ करून घेतलं. त्याच्यासाठी माझा एवढा वेळ गेला. नंतर राही म्हणाली मी येते गुरं आणायला. तर मम्मी म्हणाली मग तुम्ही दोघीजणी जा. मग मी आणि राही आता निघालो आहे. राहीची अंघोळ झाली आहे. तर आता आम्ही राजू आणि सोन्याला घेऊन घरी चाललो आहे. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ, असा होतं आजचा आपला व्लॉग आणि माझ्या आयुष्यातला एक दिवस, कोकणातल्या शेतकऱ्याच्या आयुष्यातला एक दिवस. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ खूप जास्त आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. राजू आणि सोना तुम्हाला आवडले का तर ते पण सांगा. आमचं शेकार भाटला तुम्हाला आवडलं का ते सांगा. आमचं कोकण तुम्हाला कसं वाटतं आहे, माझ्या नजरेतून कोकण बघायला तुम्हाला आवडतं आहे का तर ते सुद्धा सांगा. बाकी भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.